कांदा लिलावामध्ये नवीन व्यापारी उतरल्यानं नव्या जुन्या व्यापाऱ्यांमध्ये लिलावाच्या वादामुळे गेल्या चार दिवसांपासून कांद्याचे लिलाव बेमुदत बंद आहेत. सात ते आठ कोटी रुपयांची कांद्याची उलाढाल त्यामुळे ठप्प आहे. लवकरात लवकर कांद्याचे लिलाव सुरू करा अशी मागणी शेतकऱ्यांसह प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं केली गेली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येणाऱ्या मेमिनाबाद गावाचा तालुक्याशी संपर्क तुटलाय. वान नदीवरील चुकीच्या पद्धतीनं बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यामुळे गावाला जोडणाऱ्या पुलावरून चार ते पाच फूट पाणी वाहत असल्यानं गेल्या चार दिवसांपासून मेमिनाबाद गावाचा तालुक्याशी संपर्क तुटलाय. श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त यवतमाळ जिल्ह्यातील पुसद शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक पद्धतीनं सलग अकरा वर्षांपासून अविरत मिरवणुकीचं आयोजन या ठिकाणी केलं जात आहे. या मिरवणुकीत टाळ आणि मृदुंगाच्या तालावर गोपालकृष्ण भगवान की जय असा एकच जयघोष केला गेला. गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील खोड शिवणे येथे चक्क पोलीस शिपाई पदाची नोकरी लावून देण्याच्या नावाखाली फसवणूक केली गेली आहे. आरोपी विलास गणवीरनं नोकरीचं आमिष दाखवून अनेक लोकांची फसवणूक केली आहे. गोंदियाच्या डुग्गीपार पोलिसांनी त्यानंतर कारवाई केली आहे. भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणाचे वीस दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले असून हतनूर धरणातून तापी नदीमध्ये दोन हजार सातशे अठ्ठेचाळीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तापी नदी पात्रात हा विसर्ग सुरू आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढली आहे. अमरावती जिल्ह्यात अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार झाला. कुऱ्हा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ही घटना आहे. अमरावती जिल्ह्यातील कुऱ्हा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका चौदा वर्षीय विद्यार्थिनीला दुचाकीनं गावी सोडण्याच्या बहाण्यानं तिला गाडीवर बसवलं आणि तिच्यावर अत्याचार केला. या प्रकरणी महेश गोरे या आरोपीवर पोलिसांकडून कारवाई सुरू आहे, त्याला अटक केली आहे. अक्षय शिंदेला चोवीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यानंतर आज पुन्हा त्याला कोर्टात हजर केलं गेलं. यावेळेस कोर्टानं आरोपी अक्षय शिंदेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.
तीज महोत्सवाची धूम सध्या अमरावतीमध्ये पाहायला मिळते. अमरावतीच्या मनोहर मांगल्यम सभागृहात तीज महोत्सवाचं आयोजन केलं गेलं. यावेळेस बंजारा महिलांनी पारंपरिक वेशभूषा जपत नृत्य केलं. यावेळेस मोठ्या संख्येनं बंजारा समाज एकवटला होता. यवतमाळच्या आर्णी येथील श्रीमद भारती या शाळेत दुसरीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्याला मिळालेल्या पोषण आहाराच्या चॉकलेटमध्ये आळ्या असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पाकिटामध्ये आळ्या दिसून आल्यानं पालकांना धक्काच बसला. त्यामुळे पालकांनी शाळेतून मिळालेल्या इतर चॉकलेट्स ही उघडून बघितले, त्यामध्ये बुरशी चढून आळ्या निघाल्याचं समोर आलंय. गोंदिया शहरातील रामनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सूर्याटोला येथील असलेल्या एम एस ई बी कॉलनीच्या मागे एका खड्ड्यात एका पासष्ट वर्षीय अज्ञात वृद्धाचा मृतदेह सापडला. त्यामुळे परिसरामध्ये खळबळ उडाली. धुळे शहराच्या मधोमध वाहणाऱ्या पांझरा नदीला पूर आल्यानं या पुराच्या पाण्यात पोहता येतं का असं मित्रांनी विचारल्यावर अमीनने थेट पुराच्या पाण्यात त्याने उडी घेतली. मात्र या दरम्यान त्याला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो वाहून गेलाय. यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. उजनी धरणातून एकसष्ट हजार पाण्याचा क्युसेक वेगानं निचरा सुरू आहे, विसर्ग सुरू आहे. तर वीर धरणामधून एकाहत्तर हजार तीनशे एकोणपन्नास क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. प्रशासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. अकोल्यामध्ये दुपारी दिवसाढवळ्या एका तरुणावर चाकू हल्ला झाला. शहरातील शासकीय दूध डेअरीच्या पाठीमागे पाण्याच्या टाकीजवळ ही घटना घडली. यात करण सावळे हा पंचवीस वर्षीय युवक गंभीर जखमी झालाय. नाशिक जिल्ह्यासह अहमदनगर जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी पाण्याचा विसर्ग वाढवला गेलाय. नांदूर मधमेश्वर धरणातून सोमवारी सकाळपासून बासष्ट हजार घनफूट पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीच्या पात्रात सुरू झालाय. परळी खोऱ्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. किल्ले सज्जनगडावरील छत्रपती शिवाजी महाराज महाद्वाराच्या उजव्या बाजूला असलेल्या बुरुजाचा काही भाग रविवारी रात्री आठच्या दरम्यान ढासळला. ढासळलेल्या बुरुजाचा भराव पायरी मार्गावर ढासळत असून अजूनही काही भाग रात्री उशिरापर्यंत पायरी मार्गावर येईल अशी सध्या तिथे स्थिती आहे. बागलाण तालुक्यात पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळं केळझर हरणबारी धरणातून पाण्याचा विसर्ग होतोय. टप्प्याटप्प्यानं हा विसर्ग वाढला जाणार असून नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं असं प्रशासनानं आवाहन केलंय.
नाशिकच्या गिरणा खोऱ्याच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं गिरणा खोऱ्यातील धरणांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्यानं वाढ झाली आहे. खानदेशसाठी वरदान ठरलेल्या उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या गिरणा धरणाची पाणी पातळी साठ टक्क्याच्या वर गेल्यानं गिरणा धरणावर अवलंबून असलेल्या मालेगाव, नांदगाव, चाळीसगाव तसंच ग्रामीण भागाचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न त्यामुळे मिटलाय. नाशिकच्या चणकापूर धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे धरणानं ब्याण्णव टक्क्यांचा टप्पा पार केला असून धरणातून एकवीस हजार क्युसेक वेगानं गिरणा नदी पात्रामध्ये विसर्ग सुरू आहे. तर पाण्याची आवक वाढली तर चणकापूर धरणातून नदीपात्रामध्ये टप्प्याटप्प्यानं विसर्ग हा वाढवला जाणार आहे. नेहमीच वैविध्यपूर्ण कलाकृती साकारणारे पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील शेतीमित्र डॉक्टर संदीप डाकवे यांनी गोकुळ अष्टमीचं औचित्य साधत मधुबनी चित्रशैलीमध्ये श्रीकृष्ण आणि त्यांचे सवंगडी यांचं चित्र साकारलंय. गोकुळाष्टमीच्या अनोख्या शुभेच्छा त्यांनी दिल्या आहेत.